काही नाही त्या राब्या मस्जिद पशी आणि आपल्या चंदन जिल्ह्यातल्या भागात आता दोन सणावाराचे दिवस आहे स्वच्छता लक्ष द्यावा अशी आमची विनंती तुम्हाला चालू आहे ना आता राब्या मस्जिद पासी ना आता आमचे आलेले मित्र सगळे लोक तुम्ही राब्या मस्जिद च्या आजूबाजू भागावर फार घाण झाली आणि सुंदरनगरचा मेन रोड बघा तुम्ही पहिले सुंदरनगर चंदन जिल्ह्याचे जे हायमॅक्स लाइट सर्व बंद आता दोन दिवस सणाचे बा हा कारण सुंदरनगरचे मेन रोडचे फोन नाही आम्ही बोललो मी डायरेक्ट तुम्हालाच बोलतो सर कोणाला सांगा, सांगा? तुम्ही बोलतो मी त्याला लाईट विभागाने बोललो मी मी बोलतो त्यांना पण सर आपण पण बोला सर त्यांना हो सण उत्सवानिमित्त चंदनझिरा परिसरातील स्वच्छता आणि पथदिवे चालू करण्याची मागणी सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे माजी नगरसेवक गणेश राऊत यांचे आवाहन गुढीपाडवा रमजानीत रामनवमी महात्मा फुले जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती इत्यादी महत्त्वाचे सण उत्सव साजरे होणार आहेत त्या अनुषंगाने चंदनझिरा सुंदरनगर परिसरामधील घाण कचरा पालिकेने साफसफाई करून परिसर स्वच्छ करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने वेळोवेळी होत आहे तसेच आय टी पासून सुंदरनगर येथील मुख्य रस्त्यावरील पथदिवे आणि हायमॅक्स कित्येक महिन्यापासून बंद आहेत ते त्वरित चालू करण्याविषयी नागरिकांची मागणी आहे चंदनजीरा सुंदरनगर परिसरातील नागरिकांनी या बाबतीत प्रभागाचे माजी नगरसेवक गणेश राऊत यांच्याकडे समस्येचा पाढा वाचला असता त्यांनी आज दिनांक एकोणतीस शनिवारी रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास याबाबत तात्काळ पालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर महादर्नाच्या अधिकारी यांना तसेच स्वच्छता निरीक्षक अशोक लोंढे यांना नागरिकांच्या समस्या सांगितल्या असत्या तात्काळ समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले तसेच येणारे सण उत्सव नागरिकांनी आनंदाने साजरे करून कायदा व व्यवस्था सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी आपण सर्वांची असल्याने सर्वांनी शांततेत सण उत्सव साजरे करण्याचे गणेश राऊत यांनी आवाहन केले आहे सध्या सणावाराचे दिवस आहेत आणि सुंदरनगर चंद्रनिगा भागातील बऱ्याच नागरिकांची स्वच्छता विषयी आणि पद्धती जे आहे त्याच्याविषयी तक्रार आहे बऱ्याच लोकांची आपल्याशी सुद्धा संपर्क साधला आहे याच्याविषयी आपण काय पाहू शकतो आताच स्वच्छता बाबतीत सन्मान्य यस आमचे लोंडे अशोक लोंडे मी यांच्याशी चर्चा केली येणारा हे दोन सण आहे ईद आणि उद्याचा दिवस गुढीपाडवा नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे तर या सणानिमित्ताने आणि पुढच्या महिन्यात चौदा एप्रिल तसेच महात्मा ज्योतिबा जयंती या सर्वच जयंती महापुरुषाच्या जयंती आहे त्या निमित्ताने मी आता आमचे अशोक लोंडे यांच्याशी चर्चा केली की जे अस्वच्छता जिथं जिथं ज्या जागी आहे त्या तो तुम्ही सफाई करा आणि त्यांनी मला आश्वासन दिलं की दोन तीन दिवसात मी स्वच्छता करेन करीन कोण प्रश्न आयुक्त साहेबांनाच मी चर्चा केली तर त्यांनी मी सुद्धा विचार केला की दोन दिवसात ते त्या लाईटचं जे हायमायस लाईट आहे सुंदरनगर चंदन जिरा येथील तर हे दोन्ही पद्धती होऊ हे सगळं चालू करणार कायदा व्यवस्था राहावी म्हणून नागरिकांना आपण काय मी, में मेंना, मेंना मी या निमित्ताने एवढं सांगतो की उद्याचा दिवस म्हणजे नवीन वर्ष गुढी पाडवा आणि परवा जो पवित्र महिना रमजान महिना हे पूर्ण संपत आहे तरी मी या दोन्ही सणावाराला माझ्यातर्फे आणि शिवसेनेच्या वतीनं आणि सन्मान्य अर्जुन खोतकरच्या साहेबाच्या वतीनं सर्वात पहिले यांना शुभेच्छा देतो नवीन वर्षाची आणि ईदची मुबारक बातमी देतो आमच्या सर्व मुसलमान बांधवांना मी या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की आपण दोन्ही सण शांतताने सुच्छाने भाईचाराने करा अशी मी सर्वांना आमच्या चंदन झिरा सुंदर नगरला अशी विनंती करतो आमच्या हिंदू आणि मुसलमान बांधवांना की नवीन वर्षाची आणि रमजानची दोन्हीलाही आपण शुभेच्छा देतो आणि थांबतो